नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. मराठवाड्यातील हिंगोली या लोकसभा मतदारसंघात सलग दोन वेळा गेल्या वेळेस विजयी झालेले हेमंत पाटील हे शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात गेले. त्यामुळं येथे त्यांनाच महायुतीकडून उमेदवारी मिळेल असंच सगळ्यांचं हे होता आणि त्यांना त्यांची उमेदवारीही जाहीर झाली. मात्र या मतदारसंघातील भाजपचा असणारा त्यांना तीव्र विरोध, त्याचबरोबर पक्षांतर्गत असणाऱ्या विरोधकांचं पण असलेली चुळबुळ यामुळं त्यांची ऐनवेळी उमेदवारी कापण्यात आली आणि तेथून बाबुराव कदम यांना शिवसेना एकनाथ शिंदे गटानं उमेदवारी दिली. महाविकास आघाडीकडून पूर्वीपासूनच हा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष लढवणार हे निश्चित होतं आणि त्यांनी येथून <clears throat> हदगावचे माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी दिली. या मतदारसंघातील सहा मतदारसंघापैकी 5 मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत आणि एकमेव आमदार महाविकास आघाडीचा आहे. हे असं असताना येथून नागेश पाटील आष्टीकर यांचा निभाव कसा लागणार अशी सुरुवातीला चर्चा होती. मात्र या मतदारसंघात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी घेतलेल्या दोन सभा, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबरच शरदचंद्र पवार यांच्याबद्दल असणारी मतदाराची सहानुभूती यामुळं येथे तशी चुरशीची लढत झाली आणि या लढतीत सहापैकी सहाही विधानसभा मतदारसंघात आघाडी घेत नागेश पाटील आष्टीकर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार विजयी झाले. <clears throat> त्यांना 4,92,535 मतं मिळाली, तर बाबुराव कदम यांना <clears throat> इथून 3,83,933 एवढी मतं मिळाली. येथे वंचितचे असलेले पूर्वाश्रमीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील ॲडव्होकेट चव्हाण यांनी वंचितकडून उमेदवारी घेत इथून 1 लाखाच्या वर मतं घेतली, पण त्यांनी घेतलेल्या मताचा नागेश पाटील आष्टीकर यांना तसा तोटा झाला आणि या मतदारसंघातून नागेश पाटील आष्टीकर हे 1,08,000पेक्षा जास्त मतांनी विजयी झाले. परभणी मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सलग 2 निवडणुका जिंकलेले संजय उर्फ बंडू जाधव यांची उमेदवारी नक्कीच होती. मात्र त्यांच्या विरोधात महायुती कोणाला उमेदवारी देणार? हा मतदारसंघ राष्ट्रवादी अजित पवार पक्ष, भाजप की शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष यापैकी कोणाला सुटणार असं बरेच दिवस काथ्याकूट चालू होता. शेवटी ही जागा राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला सुटली आणि त्यांनी ही जागा आपल्या वाट्याची जागा रासपचे महादेव जानकर यांना दिली. या मतदारसंघात <clears throat> Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे संजय जाधव विरुद्ध महादेव जानकर अशी लढत झाली. लढत चुरशीची झाली. अनेकांना या मतदारसंघातून महादेव जानकर संजय जाधवांना चितपट करतील काय असंही वाटत होतं, परंतु तसं काही घडलं नाही. या मराठा आरक्षण आंदोलनातील मराठा आंदोलक, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरदचंद्र पवार यांच्याबद्दल असणारी मतदारातील सहानुभूती याच्या जोरावर इथून संजय उर्फ बंडू जाधव यांनी महादेव जानकर यांना चितपट केलं. या मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघापैकी 5 विधानसभा मतदारसंघात संजय जाधव यांना मताधिक्य मिळालं आणि एकमेव गंगाखेड या विधानसभा मतदारसंघात मात्र महादेव जानकर हे आघाडी होते. <clears throat> येथे हवामान तज्ज्ञ म्हणून ओळखले जाणारे पंजाबराव डख हेही उमेदवार होते. त्यांनीही आपलं भविष्य या निवडणुकीत आजमावण्याचा प्रयत्न केला, पण लाखाच्या ही खाली त्यांना मतं मिळाली आणि ते पराभूत झाले. या मतदारसंघात संजय जाधव यांना 6,01,343 मतं पडली, तर महादेव जानकर यांना 4,67,282 मतं मिळाली आणि या मतदारसंघातून 1,34,061 मतांनी संजय जाधव विजयी झाले. येथे मुस्लिम मतदारांचा जो महाविकास आघाडीकडे कल होता तो येथेही दिसून आला. आजही सलग तिसऱ्या दिवशी उस्मानाबाद, धाराशिव, लातूर, सोलापूर आदी भागात जोरदार पाऊस पडल्याचं वृत्त आहे. तिकडं पुणे, नाशिक या भागातही पाऊस सुरू आहे. पुण्याकडे गेली 4-5 दिवस सतत पाऊस पडत असल्यामुळे उजनी धरणाच्या पाणी पातळीतही 2% जास्त पाण्याची वाढ झाली आहे. पाऊस असाच 1-2 दिवस राहिला तर बऱ्याच दिवसांनी किंवा बऱ्याच वर्षांनी यावेळी शेतकरी जूनमध्ये पेरणी करेल, पेरणीला सुरुवात करेल, हे मात्र निश्चितच आहे. तुर्तास आज एवढंच. धन्यवाद.